नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माधुरीज मराठी रेसिपीमध्ये. चला तर आज आपण थंडीच्या या दिवसामध्ये बघणार आहोत चमचमीत आणि एकदम गरमागरम अशी पावभाजी. एकदम गाड्यावर मिळते सेम तशी पावभाजी मिळ बनवण्यासाठी एकदम कमी वेळात आणि अजिबात भांड्यांचा पसारा न घालता ही पावभाजी कशी बनवायची याचा पूर्वनियोजन यामध्ये सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम कमी वेळात साधारणतः वीसच मिनिटामध्ये आपण ही पावभाजी आणि एकदम कमी साई कमी भांड्यांचा पसारा घालता ही पावभाजी आपण बनवणार आहोत. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला ना तुम्हाला सर्व समजेल की कशी बनवायची आणि झटपट कशी तयार होते. या ठिकाणी चार ते पाच माणसांसाठी आपण या ठिकाणी पावभाजी बनवतोय. तर त्यासाठी मी साधारणतः मीडियम आकाराचे चार बटाटा घेतले आहेत आणि त्याचे साल जे आहे व्यवस्थित काढून घेतलेले आहे आणि त्याचे रफली जे आहे ना थोडेसे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर मी फ्लावर घेतलेले आहे, फ्लावर पण रफली कापून घेतलेले आहे. तुम्ही बघू शक बघू शकता खूप जास्त बारीक या ठिकाणी मी काहीच केलेलं नाही आहे. शिमला मिरची पण आहे ना ती पण व्यवस्थित मीडियम साईजमध्येच कट करून घेतलेली आहे आणि ती पण त्यामध्ये टाकलेली आहे. आता कुकरमध्ये सर्व भाज्या एकदाच टाकून घेणार आहोत. अजिबात पुन्हा पुन्हा आपण कोणतीच गोष्ट शिजवणार नाही आहोत आणि एकदम कमी वेळात ही पावभाजी कशी बनवायची हे मी या व्हिडिओमध्ये सांगते. त्यानंतर मटार टाकलेले आहे, वाटाणे टाकलेले आहे आणि त्यानंतर गाजरसुद्धा माझ्याकडे होतं, मी ते सुद्धा टाकलेलं आहे. खूप छान पौष्टिक अशी पावभाजी तयार होते. पावभाजीला रंगसुद्धा सुरेख येतो आणि पावभाजी खायला अप्रतिम लागते. या ठिकाणी बीट घेतलेलं आहे, बीटचं सुद्धा साल मी काढून घेतलेलं आहे. स्वच्छ दोन तीन पाण्याने मस्त धुवून घ्यायची आणि त्यानंतर कुकरमध्ये टाकल्यानंतर खूप सारं पाणी शिजण्यासाठी टाकायचं नाही. तुम्ही बघू शकता फक्त भाज्या पाण्यामध्ये बुडल्या आहे इतपत पाणी मी कुकरमध्ये टाकलेलं आहे आणि वरतून चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ हे खूप जास्त नका टाकू कारण भाजी शिजतानाही आपण थोडंसं मीठ वापरणार आहोत. यामुळे कुकरला मस्त मीडियम गॅसवरती साधारणतः चार शिट्ट्या देऊन घ्यायचा. मस्त गाळ होतो चार शिट्ट्यांमध्ये आणि चार शिट्ट्या देण्यासाठी साधारणतः नऊ मिनिटे या ठिकाणी मला लागलेले आहे. नऊ मिनटं तिकडे मी कुकर ठेवलेला होता तोपर्यंत मी इकडे कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण हे सर्व मिक्सरला पेस्ट करून घेते आणि फोडणीसाठी जो पेस्टचा मसाला आहे तो या ठिकाणी मी काढून घेतलेला आहे. आता या ठिकाणी कुकरसुद्धा छान व्यवस्थित दोन तीन मिनिटांमध्ये गार होऊन जातो आणि या ठिकाणी तुम्ही रंग बघू शकता आता मॅश केल्यानंतर. आणि पाणी बघा तुम्ही एकदम व्यवस्थित तेवढंच पाणी सफिशियंट आहे. खूप जास्त पाणी टाकलं तर मग ते उतू येतं, त्यामुळे काय करायचं पाणी जास्त टाकायचं नाही, फक्त भाज्या थोड्याशा बुडतील इतपत पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. आता व्यवस्थित मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवते या ठिकाणी मी पूर्ण मॅश करून घेतलेली आहे भाजी. रंग बघा किती सुंदर आलेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये तुम्ही बटर किंवा तेलाचा वापर करू शकता. मी या ठिकाणी तेल यूज केलेलं आहे. तेल टाकल्यानंतर तेल जे आहे ना छान मस्त गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जी प्युरी किंवा पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती त्यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला टाईम टू टाईम येत जातील.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता साधारणतः दहा मिनटं पूर्ण कुकर थंड होईपर्यंत दहा मिनटं लागलेले आहे आणि पाच मिनटं फोडणीसाठी लागतील. आणि गरम पाण्याचा वापर करून जर तुम्ही थोडंसं गरम पाणी जे आहे कुकरमधलं आपण जे भाजी मॅश केली त्यामधलं जे पाणी आहे ते आणि तुम्हाला नंतर परत थोडंसं पाणी ॲड करायचं असेल तर ते थोडं थोडंसं गरम करून घ्यायचं. गरम केला ना उकळी फुटायला अजिबात वेळ लागत नाही, पाच ते सात मिनिटात उकळी फुटते आणि झटपट ही वीस मिनिटात तयार होणारी पावभाजी एकदम फटाफट तयार होते. आणि तुम्ही भांड्यांचा पसारा म्हणाल तर फक्त कुकरच भरलेला आहे आणि त्यानंतर आता एक कढई, त्यामुळे भांड्यांचा पसारा देखील खूप कमी निघतो आणि एकदम झटपट अशी चमचमीत गरमागरम पावभाजी या ठिकाणी आपली बनवून तयार होते. या ठिकाणी आता मी जी पेस्ट आहे ती तेलामध्ये टाकलेली आहे आणि मस्त छान मीडियम गॅसवरती या ठिकाणी मी परतून घेतली. परतून घेतल्यानंतर मोठा लाल चमचा मी काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. कलर रंग खूप सुंदर येतो आणि ऑलरेडी आपण बीट टाकलेला आहे त्यामुळे भाजीला रंग तर खूपच छान येतो. या ठिकाणी मी गरम मसाला वापरला आहे, त्यानंतर पावभाजी मसाला वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट जे आहे थोडंसं कमी जास्त करू शकता. या ठिकाणी साधारणतः एक मिनिटभर मी मसाला बघा किती सुंदर परतवून घेतलेला आहे. तेल सुटेपर्यंत छान मसाला परतून घेतला ना भाजीला चव खूप सुंदर लागते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेल खूप छान या ठिकाणी मसाल्याला सुटलेलं आहे. आता तेल सुटल्यानंतर आपण जे मॅश केलेली भाजी आहे ना ती पळीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण त्यामध्ये टाकून घेऊया. हळद टाकून घेतलेली आहे, मसाले टाकून घेतलेले आहे, सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मॅश केलेली भाजी त्यामध्ये टाकून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल जे आहे ना सुंदर सुटलं ना, इतका छान आणि खायला इतकी मस्त मसालेदार लागते भाजी, अजिबात स्पायसी होत नाही. जितकी दिसायला लाल दिसेल भाजी तरी पण ती एवढी स्पायसी नाही आहे. जर तुम्हाला स्पाय स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मसाला थोडासा कमी जास्त करू शकता, पण पावभाजी जास्त स्पायसी छान वाटत नाही. थोडीशी हलकीशी कमी स्पायसी असेल तरच पावभाजी खायला मजा येते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे आणि जे राहिलेलं गरम पाणी होतं मी ते मी त्यामध्ये ॲड केलं आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजी जी आहे ना एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. साधारणतः पाच मिनिटात भाजीला गरम असते त्यामुळे लगेच उकळी फुटते आणि गरमागरम ही भाजी तुम्ही पटकन सर्व करू शकता. मीठ जे आहे ना बेताने टाकायचं आहे भाजी शिजवण्यासाठी. आपण या ठिकाणी तुम्ही बघू शकता फोडणी दिल्या दिल्या भाजीला जे आहे ना लगेच उकळी फुटली आणि या ठिकाणी मीठ जे आहे ना आपण आधी टाकलेलं होतं त्यामुळे प्रमाणात मीठ टाकायचं आणि मस्त उकळी फुटली की वरतून अशी कोथिंबीर भुरभुरायची. दिसायला किती सुंदर दिसते, खायला तितकीच मस्त आणि चमचमीत एकदम गाड्यावर मिळते तशी पावभाजी आपली वीस मिनिटात तयार झाली आहे.